तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज घेऊन आलेलो लोह्याच्या शेळी बाजारामध्ये, तालुका लोहा, जिल्हा नांदेड आहे. मित्रांनो, हा बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी आपले होंड्याती शेळ्या जास्त पाहायला भेटतात. तर संपूर्ण तुम्हाला मी या बाजारामध्ये शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आजचा वसमतचा बाजार पण होता, व्हिडिओ आलेला आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आज या आपल्या लोहा तालुक्यातल्या संपूर्ण शेळी बाजाराचं काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या भाऊनं एक नंबर शेळ्या मोठ्या मापाचा प्युअर होंड्या जातीच्या मध्ये शेळ्या आणलेल्या आहेत. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. पाहूया काय किंमत सांगतात. तर दादा, या अलीकडे शेळीची काय किंमत सांगली?
तिचे 55,000 सांगायला.
दादा, 55,000 किंमत सांगाल. आणि किती वितान शेळी आहे ही?
हे तिसऱ्या वेतान आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि आता किती दिवस घेऊन विलायला?
एक 15 दिवस घेईल.
15 दिवस घेईल. तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या मापाच्या उसून आपल्या गावरामध्ये होंड्या जाती शेळ्या येतात या. तर दादा, तिची काय सांगली किंमत?
तिचे 65 सांगायला.
हिची 65,000. तर आणि किती वितान शेळी आहे दादा ही?
ती चौथ्या नाही.
चौथ्या वितान शेळी आहे. तर पाहू शकता दोन्ही पण मोठ्या मापामध्ये आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझं नाव सांग.
अरुण दाडेल.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
लोहाच.
लोहा तालुक्याचे आहेत का?
हो.
तर व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहेत मित्रांनो. यांच्यापाशी तुमच्यापाशी 12 महिने शेळ्या भेटतात ना अशा?
हो, 12 महिने, 12.
तर दादा तुझा फोन नंबर सांग.
9527685250.
तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. दादा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल?
होईल, होईल, होईल.
तीन तीन पिले देतात का अंदाज?
हो, 3-3 पिले.
तीन तीन पिले देतात मित्रांनो. पाहू शकता शेळीची क्वालिटी एक नंबर आहे. हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता. खूप मोठ्या मापाची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या लोह्या बाजारामध्ये मित्रांनो 3 पिलेवाली शेळी आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर दादा कोण्या गावची आहे?
लोह्याचीच आहे.
लोह्याचे आहे. पाठ बकरी किती आहेत?
दोन बकरे एक पाट आहे.
2 बकरी एक पाट आहे. किती महिन्याची पिली असणार आता हे?
हे 2 महिन्याचे.
तर आणि बोलतो माझा चांगल्या क्वालिटी शेळी आणलेली मित्रांनो, प्युअर होंड्या जातीमध्ये आहे. 3 पिल्ले तिच्या खाली. तर दादा किंमत किती म्हणला?
65,000.
65,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर दादा थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि किती होतं नाही म्हणला?
होईल ना, होईल. दुसऱ्या नाही.
तुझा फोन नंबर सांग दादा. हां
8766507774.
काका तुमच्या संग मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या लोहा बाजारामध्ये प्युअर बिटलमध्ये नर आहे मित्रांनो. आपल्या चॅनल खूपच मागणी आहे. तर कोणाला लावण्यासाठी पाहिजे असेल तर संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल मी. तर काका काय सांगली किंमत त्याची?
तिचे 55. तिचे 55 म्हणलं, 55.
55,000 किंमत सांगायला. आणि दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दाताला 2 आहे. आणि किंमत किती म्हणली? 55,000.
55,000.
तर थोडी कमी जास्त किंमत होईल, लागून येईल तयार आहे ना?
बसल्या बैठकीला होऊन जाईल. हो.
तर तुमचं नाव काय?
राम पवार.
कोण्या गावचं आहे?
हळदो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9960741521.
काका व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी आहेत.
व्यापारी आहेत मित्रांनो. पाहू शकता प्युअर बिटलमध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. 2 वर्षाचा आहे. फक्त किंमत आहे मित्रांनो 55,000 आहे. थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला ह्या होंड्यातील शेळ्या जास्त पाहायला भेटतील. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळ्याची एक नंबर शेळ्या असतात या लोहा बाजारामध्ये. नांदेड जिल्ह्याचा सर्वात प्रसिद्ध बाजार म्हणजे हा लोहा बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता. काय सांगली काय काय किंमत याची? किंमत काय सांगली?
20,000.
20,000. खाली आहे का सडी आहे?
घ्या हो शेळी.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादा, 300 आहेत, दोन होंडा जातीमध्ये आहेत आणि एक प्युअर गावरामध्ये आहे. तर दादा, तिन्ही पण गाभण आहेत का?
इकडे बघ.
एक सडी आहे आणि तिन्ही पण गाभण आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर गावरान शेळ्या आहे दोन्ही. दादा, हिची काय म्हणला किंमत? हिची किंमत काय सांगली?
हिचे 22.5.
22,500 आहे. आणि तिची काय सांगली दादा?
25.
25,000. मित्रांनो, पाहू शकता. आणि हिची काय म्हणली?
गाडीच्या बी तेवढीच आहे.
हो, हिची काय म्हणला?
हिची भाऊ 12.
12 सडी आहे ना? कोणाला पाहिजे असेल तर दादा, तुझा फोन नंबर सांग. फोन नंबर सांग.
माझा 8341
हा. हा.
842178.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. सांगा आहेत ना तुमच्या संगत आहेत ना? ठीक आहे, ठीक. मित्रांनो, पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, संपूर्ण शेळ्याची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, यांच्यापाशी होंड्या जातीच्या आणि प्युअर गावरामध्ये शेळ्या आहेत. तर काका, किती शेळ्या आणल्या?
हा, आहेत आहेत.
10 आहेत. तर काय सांगले का शेळीची किंमत?
17,000.
पिल्लीवालीची आणि गाभण शेळीची काय सांगली?
गाभण शेळी 20ला बी आहे, 22ला बी आहे.
म्हणजे घेतले शेळ्या तुमच्यापाशी, तुम्ही व्यापारी या.
हा.
तुमचं नाव काय?
माधव.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 50 32 96 54.
हा. हा, 18-20 हजार पण सुरुवात आहे.
हो.
मित्रांनो, 18-20 हजार पण शेळीच्या क्वालिटी मित्रांनो पैसा द्यावा लागेल तुम्हाला. तर काकाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. ह्या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या जाती शेळ्या खूप पाहायला भेटणार आहेत आणि 3 पिलीवाली शेळी आहे मित्रांनो. कासाळीच्या 3 पिली आहेत. पाहूया दादा, कोण्या गावच्या?
आष्टूर.
तर किती पिली आहे तिच्या खाली?
तीन पाटी.
तिन्ही पण पाटी आहेत. तर मित्रांनो, तिन्ही पण पाटी आहेत. तर दादा, किती महिन्याची पिली असणार ते?
हे 2.5 महिन्याची.
2.5 महिन्याची पिली आहेत. आणि शेळीची किंमत काय सांगितली दादा?
30,000.
30,000. आणि किती वितान शेळी आहे?
हे चार येताची.
4 वितान शेळी आहे. दादा, तुझा फोन नंबर सांग.
9370 255574.
हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. शेळीची क्वालिटी पाहू शकता. शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत ना? शेतकरी शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. 30,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर या ठिकाणी पाहू शकता दादापाशी मित्रांनो प्युअर गावरामध्ये प्युअर होंडा जातीमध्ये शेळी आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर प्युअर मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर दादा, नाव काय तुझं?
नाव सांगा. राहुल.
तर किती शेळ्या आहेत दादा तुझ्यापाशी?
5 आहेत.
गाभण किती आहेत आणि विलेले किती आहेत?
गाभण आहे तर चार, एक सडी आहे.
हा, तर तर दादा म्हणजे हुंडीची काय किंमत सांगशील?
बाबा म्हातारी फक्त ते होंडीचे सांगितले 17.5.
गाभण आहे, सडी आहे.
नाही, सडी आहे.
आणि गाभणची शेळीची काय किंमत राहील?
गाभण्या शेळीचे 32,000, 27,500.
कमी जास्त होईल?
हा, होऊ शकते ना.
आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईकाला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल? दादा तुझा फोन नंबर सांग.
हा, होऊ शकते. 9307 343327.
हा, तर मित्रांनो शेळीच्या क्वालिटी मित्रांनो किंमत आहे. तर पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. आपलं चॅनल थोडं नाव सांगा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गाभण पण आहेत, सड्या पण आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर टॉपमध्ये क्वालिटी आहे त्यांच्यापाशी. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो बाजारामध्ये थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे जास्त कसं राहिलेले नाहीत. आज राहिले थोडं संपूर्ण शेळीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, गडबड करू नका. तर दादा कोणता गाव तुमचं?
हळे अंडरगुळी भैया.
तर किती शेळ्या आणल्या दादा आज?
भैया 6 तो 2 राहिले, 4 इकल्या.
4 विकल्या का? तर घे आता समोर घे. टॉपमध्ये मित्रांनो याच्यापाशी होंड्या अतिशय आहे आणि प्युअर गावरामध्ये शेळी आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा त्या हुंडीची काय किंमत सांगली?
त्या होंडीचे 32 म्हणले भैया.
सांगायची 32 आहे. किती वितान शेळी दादा ही?
ते शिळी आपण 25 ला देतो भैया.
25 देणार हा. आणि तिची काय सांगली?
तिचे 28.5 म्हणले भैया.
किती दिवस घेता विलायला?
हो का, हे गेला 8 रोज ते 15 दिवस गेले इकडे शिंगाळी.
तर दादा थोडी कमी जास्त किंमत होईल ना?
हा, कमी जास्त होईल भैया.
तुझा फोन नंबर सांग.
99 60 11 33 40.
हा, हल्ली गावची आहेत ना?
हा, हळी अंडरगुळी बैलाचा मोठा बाजार आहे आता तिथं जा.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, याची काय म्हणली किंमत? 24,000. याची काय म्हणली?
12.
गाभण दोन्ही पण. तर फोन नंबर सांगा तुमचा.
80 10 62 15 06.
हा, कमी जास्त किंमत होईल ना?
होती होती.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
सगळं भेटते.
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेळीचं सजावटचं संपूर्ण सामान यांच्यापाशी आहे.
नाही नाही, माझी गरज नाही.
तर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
हा, नंबर आहे.
चिकन शॉपच्या बाजूला मित्रांनो यांचं शॉप आहे.
एक नंबर येतो.
तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे, क्वालिटी पाहू शकता दोन्ही पण का, एक बकरा एक पाटा आहे कासाला.
एक बोकुड एक पट आहे.
तर दादा काय म्हणली किंमत याची?
24,000.
24,000. किती वितान शेळी दादा ही?
22 पर्यंत द्यायचे.
22 पर्यंत यायची. तर तुझा फोन नंबर सांग.
91 12 13 60 25.
91 12 13 60 25. तर दादा तिची कास दाखवू की. कास पाहू शकता मित्रांनो, दुधाची शेळी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर पाटाची काही किंमत सांगली? काय सांगली किंमत त्याची? 17,000. गाभण आहे का? पहिल्यांदा आहे, पहिल्या विताची काय आहे मित्रांनो, गाभण आहे, पाहू शकता. तर 15,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल, कमी जास्त होईल ना?
फोन नंबर सांगा तुमचा.
8263874465.
काय सांगली मामा किंमत त्याची?
ठीक आहे का?
हा.
10,500.
10,500 रुपये किंमत सांगायला. तर गाभण आहे, गाभण आहे का सडी आहे?
सडी आहे आणि ही गाभण आहे, 11.5.
11,500 मित्रांनो. गावरान दोन्ही पण गावरामध्ये आहे, सडी आहे आणि गाभण आहे. ते किती महिन्याची लागण आहे? किती महिन्याची लागण आहे?
ही 4.5 महिन्याची.
4.5 महिने. तुमचं गाव कोणतं आहे?
अष्टूर.
फोन नंबर सांगा तुमचा.
आता काय करतो ते आम्हाला काढता येत नाही ना.
काढता येत नाही का? फोन नाही सांगितली आली.
काय हरकत नाही, तुम्हाला सांगाल ना तुम्ही.
मित्रांनो, त्यांचा फोन नंबर नाही तर.
या या, फटाफट घ्या उतरून.
काय सांगली हो पाटराची किंमत?
10,000 सांगली.
10,000. गाभण आहे का?
हो, का पण आहे.
किती महिन्याची लागण आहे?
4 महिने.
पहिल्यांदा आहे.
पहिल्या नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
902106 1305.
हा, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कुठं? तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी प्युअर मोठ्या मापाच्या होंड्यातील शेळ्या असतात मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर किती शेळ्या आणल्या आज?
आज 30 आणले होते.
30 आणल्या होत्या. आता किती राहिली? 6 राहिलेत का?
12 उरले आता.
12 उरलेत का? तर कितीपासून सुरुवात आहे तुमच्या गाभण शेळीची काय किंमत राहील आणि
25 पासून 40 पर्यंत, 40 50 पर्यंत.
आणि पिलेवाल्या शेळीची काय किंमत सांगायली?
65,000, 60,000, 55,000, 40,000.
माल म्हणजे माल मागून क्वालिटी बघून मित्रांनो शेळ्याची किंमत राहील.
माल बघून, क्वालिटी बघून सगळ्यात भारी.
तर तुमचं नाव काय?
खाजू शेठ.
तुमचा फोन नंबर सांगा.
9325732258.
बाजारामध्ये किंमत सांगायची असते, व्यवहारामध्ये बसल्या कमी जास्त होईल.
कमी जास्त होते, कमी जास्त.
तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेळ्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी लोह्याचा बाजार कव्हर करण्यासाठी आलो होतो मित्रांनो. थोडा उशीर झाला होता. वसमतचा बाजारचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल आलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. संपूर्ण लोहा बाजारच्या शेळ्याची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आपले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर मित्रांनो 40,000 सबस्क्राईब कंप्लीट होतील. जवळपास संपूर्ण मराठवाड्यातले व्हिडिओ आपल्या चॅनल आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. कोणाला चांगल्या क्वालिटीची शेळ्या खरेदी करत असेल तर माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. सकाळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून आताच्या 12-1 वाजेपर्यंत पण कॉल करू शकता. तुम्हाला योग्य दरामध्ये चांगल्या क्वालिटीची शेळी पाळण्यासाठी शेळ्या भेटून जातील. तर व्हिडिओ थांबवतो, भेटूया उद्याच्या बाजारामध्ये. बुधवारचा बाजार कोणता आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थांबवतो आता इथं.